मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास लाभलेल्या या मालवणला मी भेट देण्यासाठी आलो आहे. मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक तालुक्याचे ठिकाण आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी मालवण हे ठिकाण ऐतिहासिकदृष्ट्या खूप प्रसिद्धही आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त अफलातून माहिती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण मालवणची माहिती जाणून घेणार आहोत. मालवण ठिकाणाला उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये पर्यटक भेट देत असतात आणि जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यास पसंत करतात. आणि इथला मुख्य व्यवसाय हा मासेमारीचाच आहे, त्यामुळे या बंदराला मासेमारी बंदर म्हणूनही ओळखले जाते आणि जास्तीत जास्त पर्यटक मासे खाण्यास महत्त्व देतात. इथले मच्छी मार्केट खूप प्रसिद्ध आहे. या माल मालवणमध्ये स्वादिष्ट पदार्थ खूप छान आहेत, जसं की अलवा, बरडा, कच्चीबळ, कोकम, सुरमई, बांगडा, पापलेट, मोदक, तांदूळाची भाकरी, सोलकढी असे अनेक स्वादिष्ट आणि टेस्टी पदार्थ आहेत. इथे जेवणाची व राहण्याची खास सोय आहे. शिवाय या मालवणच्या आजूबाजूला बघण्यासारखे खूप सुंदर असे ठिकाणे आहेत, जसं की Tarkarli beach, Malvan beach, Nivati beach, Tondavali beach, rock garden आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला. तर मित्रांनो, एक वेळ जरूर या मालवणची सफर करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही माझ्या फक्त अफलातून माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.